बापरे, काय घरात धूळ झाला होता, किती स्वच्छ करा, खरंच खूपच धूळ व्हायला बापा.
का बा पद्मा, काय अजून काय साफसफाईच करतो काय? मग संध्याकाळचं स्वयंपाकाचं पाहा लागत होतं ना, तू ये ना आता घरी.
हो, करावंच लागेल ना स्वयंपाक. राही आता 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 एवढी साफसफाई केल्यावर तर मी घरी स्वयंपाक केलाच नसता. बाहेर गेलो असतो जेवायला किंवा त्यांना सांगत असता पार्सल घेऊन या, पण आता तर तेही सोय नाही बापा, करावंच लागेल स्वयंपाक. अ, हो करते नाही स्वयंपाक, साफसफाई करूनच पाहणं किती थकली मी. तरी ते ह्या ट्रॉलीच्या आतमधलं राहिलंच आता पुसायचं, ते भांडेच घासायला लागतात. किती खराब झाले बापरे, कसं ते कसं झालं.
पाय बा मग आता बाई घरी नाही म्हणल्यावर घर का तलार राहते बाई बाई आ बाईच घरी नाही तर घराला कोण पाहते आणि कोण झाडते? आणि ते अं, पोळ्यावाली येऊन का ते पोळ्या करून जात असेल आणि हा काय झाडते, अदल तदल केलं आणि जाय तिकडे. तसंच असते मग, बाई घरी नसली की घराचं खकाना होतेच. आणि तू काय बाई एकाच दिवशी करता का सारं? आता वजे वजे कर ना. आता स्वयंपाकाचं पाय जरा, संध्याकाळ झाली, तो आला की त्याला भूक लागते, लेकरं जेवतीन, अभ्यास करून राहिले तर लेकरं तर ते पोरगं काही विचारे तुला सांगितलं कोण तुझी?
हा काही नाही, तसाच त्रास देते तो.
का ग मम्मी, सांग ना मला, ते येऊन नाही राहिलं ना.
करणार आहे तू, तुला दिसून नाही राहिला का? किती वेळची कामं करून राहिली मी सकाळपासून. माझा जीव आहे की नाही आहे? थकली मी पण.
अव शिकव त्याला घंटाभर, काय येऊन नाही राहिलं शिकू ना मग, काय धंदा काय होतेच आहे, शिको. आता राहू दे ते काय साफसफाई काय जसं काय करतो काय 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 कसं काय काय पाहुणे येतात का तुझ्या घरी एका दिवशी बसून राहिली करत मोठी देठून द्या आता त्याला सांग आता काय त्याला शिकवा लागतं शिकव आणि स्वयंपाक कर.
हम्म मस्त की करायला सांगा माझ्या सासूले, काम काही करून नाही राहिली आणि लगे हे कर ते कर ते कर. आता मी किती वेळची साफसफाई करून दिसून नाही राहिला का? केला संध्याकाळ स्वयंपाक तर काय होते, करत नाही. आता मी जर काही म्हटलं तर बातच लागे ते तर मग ते तर कारणच सापडेल मला घराबाहेर काढायचं. नाही बाप्पा, आता मी कोणाला काहीच नाही म्हणत. काम काय पण माझ्याच्याने काम होत नाहीत ना एवढे. नाही पण तरी मला करावंच लागेल बाई. चल मी स्वयंपाक करते मी, नाहीतर मग अजून हे होईल.
काय म्हटलं मम्मी तू आजीले मास्तर मास्तर की?
हा बिकरी झालं म्हटलं नाही काही लावत राहता. चल चल आण त्याला पुस्तक काय आहे तर चल सांगते मग. मग तुझं तुला काय अ- अ- अडचण आली दे मी सांगते. चल मग मला स्वयंपाक बनवा लागते. छान आज काय बनवू सांग बरं.
अं, चांगलं बनव काहीतरी चांगलं, पण पहिले मला ते सम समजावून सांग आणि मग कर तू.
बापरे, माझं लक्षच नाही, हे पोट्टा इथंच उभा आहे. तर तिने सांगून पद्मा चुप राह जरा, नाही तर तो काही खरं नाही आता. गाणं म्हणून राहिला का बाबू? गाणं म्हणून राहिला, उभा राहिला बाबू, उभा राहिला.
<laughs> गाणं म्हणते बाबू. बाप्पा रे, गाणं नाही आलं बाबा बोले. आ पाहिजे पाहिजे बुलक पडून जाईन मग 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 फुगते. हा पंखे राहत नाही ना बाप्पा त्या. अरे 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 पंखा पडेल तर बाजूला आहे, बाजूला आहे. त्याच्या नको नादी लागू, तिकडे जा तिकडे जा. <laughs> आलेच बाई गाडी खुश आहे, एकटाच खेळून राहिला बाबू आज. हा खे खे बाबा खे. चाल मग मी वाडग्यातून येतो बाबू. मी मी दिसली नाही की मामा माग माग. थांबतो तेच आली मी. अ पाय जावा बरे आले तर तू घरात आहे, पाय जा बरं मी बात येतो वाडग्यातून. आज गाय नेली नाही मनसारामनं.
नाही त्याला मग रात्री सांगलो तो आज ढोरं नेणार नव्हता तो. तो कुठे गेला, कुणाच्या घरी गेला का कुठे गेला बा. काल रात्री सांगलं त्यानं मी सकाळी ढोरं नेत नाही म्हणून. तर सकाळी गेले चला टाकला, आता पाणी ठेवलं होतं. काय चालली तिकडे?
चारा पाणी केलं का तुम्ही? मी म्हणलं काय केलंच नाही का. मग मी गेली ते नैवेद्य घेऊन तर गाय मला शी दिसली, मला नेऊन ठेवा वाडग्यात, आपण संध्याकाळी आले की टाकता येते. तर गाय दिसली तर ती मग मी म्हटलं बाई चारा पाणी केलं नशील. मग मला घरी धंदा आलता मग मी आली, आता जात होती. टाकलं का तुम्ही चारा? मग त्याच्या पुढे तर काही नव्हतं पण.
खाल्ला अशी टाकला आता मी, आता नको टाकू, राहू दे, संध्याकाळी टाकता येते. पाणी वाजलं होतं म्या, चारा टाकला आता.
हो आली आली, पाय ना कसा आवाज देते. <laughs> चल इकडे. हा इकडे येऊन राहिलं, कुठे नाही गेली मी, घरीच आहे, काही नाही आला. जा खेळ खेळ जाती, चल चल तिकडे. हो हो पडसान पडसान अ करता करता पडसान. बस ती बस ती उन्हात बस बस बस, ऊन लागते बा कसा उजीड आहे. अंबा ओ बापा रे, बसला का बाबू? अंबया असा बसला. <laughs> बसा बसा. बॉल कुठे गेला बॉल? हा ती गाडी नाही दिसून राहिली, गाडी कुठे टाकलेली? हा गाडी दिसलीच नाही मला. हा बुर्र, गाडी गाडी कुठे आहे बाबूची गाडी कुठे आहे? हा त्यांना नाही करता येते का आता गाडी गाडी? हा कुठे गेली गाडी? बॉल नाही दिसून राहिला, कुठे टाकला? दीदीने टाकला वाटते, तर त्याच फेकला इकडे तिकडे.
करे काय करू राहिला? निजला नाहीस का? आ जपानी आली का आज?
<laughs> नाही आज झोपच नाही आली, पाण्यात टाकलं पण झोपलंच नाही. गणे म्हणून राहिला, शेवटी काढून घेतलं, म्हटलं आपच खेळते ती. बस झालं ते फिरके काय ना, बिमार पडशील ना. हा बस झालं ते, लय कौतुक करू नये बापा, देत होते मग. हा <laughs> पाय जावं मी येतो, चुलीजवळचा आवराचं राहिलं उलसक.
हो. ए ए बोक्या, जपानी आली जपा. हा जपानी आली. याच्या अंगात लंब बायाचं घालू, मच्छर डसतात. उन्हात कोण बसवलं त्याले? इकडे बाबू इकडे, सावली ते दाठ्यात ऊन ऊन येते बापा, ये इकडे.
<laughs> खेळून राहिलं तर ती ते उभं राहिलं तर बसलं तर ते बस म्हणलं काय तर.
याचे केस किसना सारखेच होतात का हो?
हो डिक्टो किसना भाऊ सारखे केस झाले त्याचे, कुरे कुरे <laughs> दाट आहेत पण भाऊचे केस आहे सारखंच, काय शहार आहेत, दाट आहेत पण कुरेच आहेत.
<laughs> हो ना, बरोबर तसेच होऊन राहिले त्याचे केस. अरे काका काका काकावानी झाला का? हा काकाचे केस घेतले का तुम्ही? नाक तर श्रावणीच्या नाकासारखंच दिसते डक्को.
<laughs> नाही हो माय स्वामी तर चल ना कशी आहे. <laughs> अरे बाबू, हा बाबूचं नाव तर काय का बेना आहे का? ए बेना, का बाबा काय म्हणतात? बेना आहे म्हणतात बाबू, बेना.
<laughs> आता बोललेले पाहिजे. हा हा पाणी आणतो मी ना. अ बाबू पाणी पितं का? पाणी पितं का? हा
हा आणतो तो काय जाते ते आता तर पाच पाणी.
पाणी पितो मी, पितो गळ्या पाणी. वावरात गेलतो. तू काय घरीच असतं, तुला कुठे ताण लागते? हा पाणी पितो मी, तू बसत ती इकडे सरक नजर सांग, ऊन आहे ना ती ऊन. ब- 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 बस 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 तिकडे नाही चालला का? तिकडे इथं ऊनच आहे. इकडे इकडे इकडे.
नम नम
हा तू पेतो मम पेतो आई आणते ना आणव येली आण मली आण बाबूली मम पाहिजे मम.
नम.
<laughs> अ बाबू का हा कचा मस्त गुण करते आता, कसं मस्त बोलते चुटू चुटू. हा आपली दीदी शाळेत गेली, दीदी अभ्यास करते. बाबू मोठा झाला की बाबू अभ्यास करीन ना, साहेब होशील ना साहेब, कृष्णा काका सारखा. हा मग मोठ्या शहरात राहीन बापा. हा काकासारखी गाडी घेईन, घर घेईन. हा
फ्रुट्स खायचं आहे का? देऊ का कापून?
काय गरज नाही मला, का कापता येत नाही का? आणि हे का फक्त ते हेच आणणार आहेत काय? पियर शेप गिफ्ट नाहीत का घरी काही?
नाही, मग अशी बाबा गेले तर बाबांनी ते पिअर्स आणले, नाशपती तेच आणलं बाबाने, सेपरेट आणले, चिकू नाही आणलं, काहीच नाही आणलं, तेच आणले, दोन किलो आणले ते.
असं
द्या मी स्वच्छ धुते आणि तुम्हाला कापून देते, तुम्ही बसा जा टेबलवर, मी आणून देते. मग अशी जेवणही नाही झालं ना तुमचं चांगलं, तर फोनच आले मग अशी तर. कोणाचे होते हो फोन?
तुला काय चांभार चौकशा करायला लागतात? मी तुला विचारून राहिलो काही? तुला सांगून राहिलो कसं बोलून राहिलो? काय भदर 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 करायला लागते? मला घेता येत नाही का? धुवून खाता येत नाही का?
आता एवढं कशाला चिडा लागते, अजूनही राग गेला नाही ना.
तू सांगितलं ना ते नाटकं करू नको, तो विषय बंद. मुकाटान राहायचं राह, कामधंदे करा आपापले असतील काही तर. मला माया मनान राहू द्या.
आता फळं खायला आले तर घेते खरी, खाते खरी, तुमच्या हाताने घेऊन खा.
मला नाही पाहिजे. आई मला उसा उपमा करून देऊ, भूक लागली मला.
हा बरं देतो ना करून. ते स्वयंपाक खोलीतच होती, तिथे कोण नाही करायला लावला.
तू देता करून दे, नाही तर मी बाहेर जातो.
देतो ना करून बापा, मी का नाही म्हणून राहिली काय? बस देतो. मग जेवण नाही झालं ना ते फोन चालू होते तो आले तर.
हो, ते कंपनीतूनच होते फोन.
मग म्हणतात नाही का सुट्टीच्या दिवशी इतकाले फोन काय? मग सांगायचं की जेवण झालं की करतो बा फोन मी. हा जेवण शांततेनं करावं का काय? मग असं जेवण झालं नाही पाय बरं, मग आता भूक लागते. आणि तसंही माणूस खायसाठीच कमावते ना. हा खाणं सुखाचं नाही काय फायदा? जेवताना फोनवर बोलतो का सांगून देते मी जेवून राहिलं म्हणा, जेवलं जेवण झालं की लावतो म्हणा फोन. देवा रवा कुठे आहे तर त्याला उपमा पाहिजे, उपमा भाजून देतो मी त्याला.
तिथंच आहे खाली डब्यात. पा फळं घ्या खायला आले होते बरं, म्हटलं मी कापून देते, तर लगे हेकडसारखे चालले गेले. आणि मला म्हटलं नाही उपमा करून दे, तुम्हाला येऊन तिथं उठवलं आणि तुम्हाला उपमा करायला लावून राहिले. आता मला करायला लावला असता मी केला नसता का?
बरं जाऊ दे ना माया, आता मग काय आहे ना, नाही म्हणते तो हातात राहू दे ना, किती दिवस नाही खात तर आम्ही गेल्यावर खायलाच ना. मुकी आहे बाई, जसं वजे वजे घ्या, शांततेनं घ्या. दे मला उपमाचं सामान काढून दे, रवा दे, उलशक शेंगदाणे दे. त्याची मग भूक नाही झाली ते फोनाच्यानं, हाफिसचे फोन होते म्हणते.
तिथंच आहे खाली रवा आणि शेंगदाण्याचा डबा वर त्याच्यात आहे. माझ्या हातात चालत नाही तर मी कशाला सामान काढून देऊ. सरका तिकडे, ते बोलून राहिली मी.
कमाल आहे बाई या पद्माची तर खरं ना, इतकी मुजूरकी अंकात. हा नवरा राग भरेलाय, फुगेलाय, घरातून काढून दिलं तरी अंगातली गुरमी जात नाही. त्याला म्हणते सरका तिकडे मी टीव्ही पाहतो. कमाल बाई, एवढी अरकाटपणा अंगात नसावं बाय बाई. अरकाट आहे का बिंडोक्षाची आहे तर आपल्याला वाटते माय भांडणं मिटले पाहिजेत, आणि तिचं टेटरपणा जातच नाही अजूनही.
अरे अरे नातूबा नातूबा इकडे या इकडे या, तिकडे उकडे चालला, ये इकडे ये, काळी घे काळी घे, ये इकडे. <laughs> ये इकडे ये इकडे ये, हा, ये ये, सरक सरक पुढे. अरे बाबा रे, सरक सरक अजून सरक, ये ये. अरे बाबा रे, पशीन पशीन, पाहिजो पाहिजो, बसा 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 खाली बसा.
पिंकी डबा नाही नेत का तू? नाही ना माई, ते ट्युशन मध्ये काही टाइम नाही भेटत, कोण नाही आणत डबा. ते लेकरं काही कुरकुरे बिस्किट असं काही आणतात, छोटं मोठं स्नॅक्स, ते तसंच खाल्लं जाते. हे असा डबा आणि ट्युशन मध्ये एवढा टाइम थोडी असते. मी डबा नाही नेत, काय करू नको तू माझ्या डब्याचं, नेत नाही मी. अमाय आता रात्री इतके वेळ राहा लागते, आता जेवली नाही दुपारून आली शाळेतून तर ने ना पोहे केले ना, हा चमचा देतो डब्यात, चमच्यानं खाणं, हा भात तर खाणं होता ते बाहेरचं पाकिट आणि गिकीट खाल्ल्यापेक्षा. ने हे उलशे पोहे डब्यात टाकली म्या, चमचा दिला पाय. हा ने. नाही ना बाई, सांगितलं ना तुला चांगलं नाही वाटत ते लहान लेकरासारखं डबा घेऊन जाणं. शाळा आहे का ते? ते ट्युशन मध्ये कोणी डबे नसते आणत. पंधरा मिनिटं नाही टाइम भेटत, दहा मिनिटाचा तर ब्रेक असते, तेवढ्या टाइमात डबा उघडणं ते खाणं चांगलं नाही वाटत ते राहू दे. आम्ही ग्रुप डिस्कशन करतो, कोणी काही बोलते काही तिकडे तिकडे डबा खात बसू का मी लहान लेकरासारखा? म्हणले पाहिजे.
ओ आबाजी,
अ पिंकी आहे का घरी? पिंकी हो.
काय रे दामूच्या पोरा, पिंकी आहे ना घरी? ते ट्युशनला चालले, तू नाही चालला का?
नाही ना, मी ट्युशनला जात नाही आज. अं, तेच सांगायला आलतो तुला की मी काही ट्युशनला येत नाही. अ पिंकी हो.
काय रे, झाली का तुझी तयारी? चल ना.
अहो नाही ना, मी ट्युशनला येत नाही, ते सांगायला आलतो तुले.
काऊन रे, काऊन येत नाही?
कोणीच नाही येऊन राहिलं ट्युशनले. अरे त्याला विचारलं बा, तो नाही येऊन राहिला, दीप्या नाही येऊन राहिला, ती अं, तिला ती नाही येऊन राहिली, कोणीच नाही येऊन राहिलं. मग आपण काय करतो, ते ऑटोवाले का काही झालं नाही आज, त्यांनी सांगितलं नाही, सायकलनं जायला लागते, मी नाही येत.
अरे मग सायकलला जायला लागते म्हणून का ट्युशन पाडता का? मॅटच केले काय? चल ना मग आपण जाऊ ना दोघं जण सायकलनं.
आ कोणी सायकलची पायडल मारत थकतो बा मी, मला घाम येते, मी नाही येत सायकल गिकलला. उद्या जाऊ. मी ते सांगायला आलतो, कोणीच नाही चाललं, तू एकटी कुठे जाता?
मला का भूत खातात का रस्त्यानं? जातो मी एकटीच. काही आहे, ॲटो नाही आला तर लगे घरी राहता का? मॅट आहे का रे? सायकल आहेत ना, जाऊ ना.
हा हा, मी नाही येत, आज काही शिकवत नाहीत.
तू या टीचरना फोन केलता का शिकवत नाही म्हणून? मी आई लावत राहत जको येऊ, मला काय करायला लागते, मी चालली. आई मी चालली वा. का हो पोरी, थांब ना. का रे, को- कोण काऊन चालले ना रे, काऊन रे?
अ, काकू आज काही शिकवत नाही, मग कोणीच नाही चाललं. हे पिंकी फालतू बास्के करून राहिली, एकटी चालली, ऑटो नाही आज. सायकल जायला लागते, ती कोणाला किती अंधार पडते, साडेआठ नऊ वाजे लोक अंधारात सायकल घेऊन यायला लागते, कोणीच नाही चाललं.
याला फोन करून सांगितलं काय टीचरने शिकवत नाही? हा काही लावत राहते, सायकलने जायला लागते म्हणून लेकरू येऊन नाहीत राहिले. काही मूर्खपणा. मी जातो आई. राहू दे माय पिंकी, एकटी कुठे जातो, कोणीच नाही येऊन राहिलं म्हणतात. त्याचंही बरोबर आहे, रात्री किती अंधार पडते मग तुम्हाला यायले. आणि ॲटो कोण नाही आज? ॲटो कुठे गेला? ते काकांना मला कालच सांगितलं होतं ते आज येणार नाही, ते आज काही ॲटोचं काही काम करावं लागते, तर त्यांनी सांगितलं होतं ते आज येणार नाहीत. मग काय रे कृष्णा, जाणार आहे तू? जाणार हा, दोघं जण जा सायकलनं. हा मग संग या, संग जा. हा, ते घेऊन ये मग दोघं जण असले की.
हा नाही काकू, मी चाललो नाही, मी नाही जात. मला तसेच असं बरं नाही आज, शिकवते नाही काकू ट्युशन मध्ये, आज काहीच नाहीये.
काऊन शिकवत नाही अंबिके? तू काय झाली मग? हो बस काय करायले, शिकवत नाही म्हणतात ना आज. राहू दे मग, सोबती नाही कोणी, ॲटो नाही आणि शिकवती नाहीत काही तर काय उगाच आता राहू दे. आई तुझ्या कृष्णाचं ऐकू नको, शिकवत नाही. काऊन शिकवत नाही? आम्ही दोघं तिघं गेले मग झाली का ट्युशन? किती सारे लेकरं आहेत आणि शिकवत नाही, तसं कधी होत असते काय? मी जातो, तू टेन्शन घेऊ नको, मी बरोबर जातो आणि बरोबर येतो. टाटा शिवम बाबू घेऊन राहिला. <laughs> बाय. <laughs> अ अ अ अ च्या पुढे काही नाही का? आ? <laughs> चल आई चालली हो मी, चालली रे बाबू मी, बाय आप्पाजी, चालली मी.
अ पिंकी, मला दारून नको जाऊ, इकून जाय टाकीच्या अंग.
काऊन तो दारातून कोण नाही जाऊ? मी माझ्या रस्त्याने जातो, तो दार काढून टाकतातलं रस्ता आहे तो, मी कुठूनही जाईन.
अ पिंकी ऐक ना, तू बाजारातून गेली की माई दारातच बसेल आहे ना, मग माई मला बोलीन ना किती गेली तू, कोण नाही गेला ट्युशनले, इकून जा ना तू. नाही मलाही सांगितलं ट्युशनच नाही.
अरे ओ पोरा, उगाच ट्युशन पाडली, माझ्या संग खोटाही बोललाय ना. तिला काय चांगलं ट्युशन नाही आज? हा थांब, येऊ देतो बापाले घरी, सांगतो मी हा खोटा बोलते म्हणतो, ट्युशन पाडते म्हणतो फुकटचा.
अरे अप्पाजी, तसं नाही ना, तसं नाही, आज शिकवत काही नाही पाहिजे, पिंकी उगाच गेली.
काय करा बाई, हे पोरगी एकटीच गेली, ऐकतही नाही हे पोरगी. सध्या काय तिच्या बाबाला म्हणला की बाई जा म्हणून त्यातलं. आता फाट्यावरून जाती यायला किती उशीर होते, अंधार पडते, एकलीच पोरगी सायकलला गेली.
काय नसते सुनबाई, जाऊ दे, दट होते लेकरू, जाऊ दे, काय भेव आहे.
का हो मी ना? हा ये ना ये ना. नाही मी येत नव्हती, मी म्हणलं ते तुझ्याजवळ आहेत का काय गुलशी पापड उरेल? <laughs> अहो मला चुलत भाऊ आला तर तो असे गोट निघाली तर चांगलं तो म्हणे आहेत का म्हणे, देतं का उशीक पाव वर त्याला खाऊन पाहिले, पटलं तर घेईन तो. अं पाय हो माय, नाही तो सरिता करेलच नाही पापड, ते मागं होते तुला तर माहिती ते त्या रंजनाबाईच्या घरी दिले, आता करेल नाही. मा घरी आहे ना पापड का भाले खाय पुरते नाही, पण बनेल नाही आता. <laughs> आता उन्हाळ्यातच बनेन मी, डिसेंबर महिन्यापासून देतो म्हणा करून सुरू करतो. हं? हे पाण्याचा जर बतर निघून गेला की करतोच ना. आता करेल नाही बिचारे, घरी आहेत ना ते नाही ना खायले. कोणता भाऊ आला होता तुला? अ माझ्या चुलत मावशीचं पोरगा आहे, मा मावाच भाऊच आहे. हो पण आला तो इकडे आला तर मग असंच बोललं बसलं तर गोष्टी निघाल्या तर मग म्हणे दे ना म्हणे मला खाऊन पाहू दे म्हणे, मी हं, घेतो म्हणे विकत असं म्हणे. नाही काय मला वाटलंच नसतील करायला, पण मी एकदा विचारून या.